नेवासे नगराध्यक्षपद खुल्या गटासाठी राखीव. निवडणुकीत डॉक्टर, वकील, पत्रकार व राजकीय मातब्बरांची भाऊगर्दी अपेक्षित. नेवासे नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदासाठी नुकतेच जाहीर झालेले आरक्षण खुल्या गटासाठी निश्चित झाल्याने स्थानिक राजकारणात चांगलीच खळबळ उडाली आहे. या आरक्षणामुळे आता कोणत्याही जाती, गट किंवा लिंगाच्या उमेदवारांना या पदासाठी अर्ज करता येणार असून त्यामुळे निवडणुकीत इच्छुकांची मोठी भाऊगर्दी पाहायला मिळणार आहे. खुल्या गटासाठी आरक्षण जाहीर होताच सर्वच पक्षांमध्ये हालचालींना वेग आला आहे. प्रस्थापित पक्षांसह अपक्ष उमेदवारांचीही तयारी सुरू झाली असून स्थानिक राजकारणाचा अभ्यास असलेले, जनतेशी थेट संपर्कात राहणारे आणि जन आंदोलनातून पुढे आलेले अनेक दावेदार आता निवडणुकीच्या आखाड्यात उतरण्याच्या तयारीत आहेत. या निवडणुकीचे विशेष वैशिष्ट्य म्हणजे फक्त पारंपरिक राजकीय व्यक्तीच नव्हे, तर विविध क्षेत्रातील मान्यवरही नगराध्यक्ष पदासाठी आपली तयारी सुरू करत आहेत. आरोग्यसेवेत असलेले डॉक्टर, कायद्याच्या क्षेत्रातील अनुभवी वकील, स्थानिक प्रश्नांवर नेहमीच भूमिका घेत आलेले पत्रकार, सामाजिक क्षेत्रातील कार्यकर्ते हे सर्वच आता राजकारणात आपले नशीब आजमावण्याच्या तयारीत असल्याने ही निवडणूक अधिकच रंगतदार होणार आहे. नेवासे नगरपंचायतीमध्ये आजवर काही ठराविक घराण्यांचे वर्चस्व होते. मात्र खुल्या गटामुळे पक्षांतर्गत नवे चेहरे उदयाला येण्याची शक्यता आहे. काही पक्षात बंडखोरीही होऊ शकते, कारण अनेक इच्छुक एकाच पक्षातून नगराध्यक्ष पदासाठी इच्छुक आहेत. त्यामुळे काहींचा अपक्ष म्हणून निवडणूक लढवण्याचा मार्गही स्वीकारला जाण्याची शक्यता आहे. नेवासे शहरातील नागरी समस्या, पायाभूत सुविधा, पाणी प्रश्न, रस्त्यांची अवस्था, कचरा व्यवस्थापन आणि स्थानिक स्वराज्य संस्थांची कारभार पद्धती या मुद्द्यांवर निवडणूक लढविली जाण्याची शक्यता आहे. मात्र कोणाची प्रतिमा मजबूत आहे, कोणते उमेदवार जनतेशी थेट जोडले गेले आहेत, हे देखील महत्त्वाचं ठरणार आहे. स्थानिक तसेच जिल्हा पातळीवरील महत्त्वाचे नेते नेवासाच्या या निवडणुकीकडे बारकाईने पाहत असून खुलं आरक्षण ही संधी मानून आपले निष्ठावान कार्यकर्ते मैदानात उतरवण्यासाठी हालचाली सुरू आहेत. कोणत्या पक्षाकडून कोण उमेदवारी पटकावतो हे लवकरच स्पष्ट होईल.